ठाणे महानगरपालिकेच्या वतीने काल गडकरी रंगायतनमध्ये दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांच्या सह ठाणे नगर महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, जनसंपर्क उपायुक्त अनघा जाधव, सामाजिक कार्यकर्ते किरण नाक्ती, जिद्द दिव्यांग शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना शेट्टे मॅडम, इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी जिल्हाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार आणि तसेच दीप प्रज्वलित करण्यात आले. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने वृक्षवल्ली आम्हा सोयरे वणचरे या विषयाला धरून जिद्द दिव्यांग शाळा तसेच अन्य शाळेच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी मनमोहक गाणी, गवळण, अभंग, वेगवेगळे नाच सादर करून प्रमुख पाहुणे, इतर मान्यवर, शिक्षक, पालक यांच्याकडून टाळ्यांच्या गजरात वाहवा मिळवली. हे सादर करताना अंध, कर्णबधिर, अस्थिव्यंग, दिव्यांग विद्यार्थ्यांचा आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ साहेब आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की ठाणे जिल्ह्यात दिव्यांगांसाठी असणाऱ्या शाळा, दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या संस्था यांचे काम वाखाणण्याजोगे आहे. मी आपणास जिल्हाधिकारी म्हणून सांगतो, दिव्यांगांसाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही. त्यांचे सर्व प्रश्न मार्गी लागतील. वेळप्रसंगी जिल्हा नियोजन समितीकडून निधी दिला जाईल. माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते ठाणे महानगरपालिकेच्या दिव्यांग समिती सदस्य, कार्यकर्ते यांचा पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. आनंद बनकर, भरत जाधव, शरद पवार, मंगेश साळवी, पत्रकार भीमराव शिरसाट आदींचा समावेश होता. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दिव्यांग मुले, मुली, पालक, विशेष शाळेचे शिक्षक आणि कार्यकर्ते, प्रेक्षक यांच्यासाठी गडकरी रंगायतनमध्ये सकाळी नाश्ता, कार्यक्रम समाप्तीनंतर सग्रा सुग्रास भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. याचा आस्वाद सर्वांनी घेतला.